गणरायाचं मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात स्वागत केलं जातं. मात्र नवगणपती असलेला नवगण राजुरी येथील जे मंदिर आहे ते महाराष्ट्रामध्ये दुर्मिळ असं मंदिर आहे की चार मुखांचा गणपती नवगण राजुरी येथे आहे. मी याच मंगलमूर्ती मंदिरामध्ये आहे, जे की महामंगलेश्वर मंदिर आहे. याच मंदिरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये गणेशाचं पूजन केलं जातं. आणि हेच ते मंदिर आहे जे की महामंगलेश्वर मंदिर. एकाच शिळेवरती चार मंगलमूर्ती श- थाटलेले आहेत. महामंगलेश्वर शेषादृष्टी, उजव्या बाजूला मयुरेश्वर आणि डाव्या बाजूस उत्तिष्ठ गणपती, असं चार मूर्तींचा हे गणेश मंदिर आहे. तर समोरच्या बाजूला एक छोटा गणपती आणि राजुरीच्या चारही वेशीवरती वेगवेगळ्या प्रकारचे चार गणपती आहेत. हेच ते नवगण राजुरीचं गणपतीचं पीठ आहे. माझ्यासोबत बोलण्यासाठी इथले म- महाराज आहेत. महाराज, काय सांगाल, काय वैशिष्ट्य आहे?
या गणेशाचं वर्णन नवगणेश साक्षात्कार श्रीमद गणेश विजय ब्रह्मपुराणामध्ये या गणेशाचं वर्णन करण्यात आलेलं आहे. नवगणपत्युक्तम राजुरी पुण्यक्षेत्रम विबुधजन निवासम भूतलेयम प्रसिद्धम असा श्लोक संदर्भाला आमच्याकडे आहे. हेरंब महाराजांनी रांजणगाव आणि नवगण राजुरी या दोघांचाही उल्लेख आरतीमध्ये करण्यात आलेला आहे. योगींद्र स्वामींनी इथे तपश्चर्या केली, महापुरुषांचं येणं झालं. एका शिलेवरती चार गणेश आहेत. ब्रह्मदेवाच्या करकमलानं स्थापना करण्यात आली. प्रभू रामचंद्र इथे येऊन गेले होते आणि गणेशाने त्यांना आशीर्वाद दिला होता, अशी आख्यायिका मला प्रतिपादन करता येतील.
हेच गणेशाचं मंदिर आहे. चार मूर्ती एका शिळेवरती आहेत, तर दुसरीकडे समोरच्या बाजूला गणेश आणि गावाच्या वेशीवर चार गणपती असे मिळून नव गणपती आहेत. म्हणून या गावाला नवगण राजुरी असं म्हटलं जातं. याच मंदिरामध्ये उभा आहे आणि प्रत्येक चतुर्थीला या मंदिरामध्ये गणेशाचे दर्शन घेण्यासाठी, आशीर्वाद घेण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी या ठिकाणी पाहायला मिळत आहे. Saam TV साठी योगेश काशीद, नवगण राजुरी, Beed.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.